संस्कृतीचा जल्लोष, कलांची बहार आणि शहीदच्या मुलींचे कर्तृत्व. टिटवे येथे पार पडलेल्या विभागीय युवा महोत्सवात अविस्मरणीय असा सांस्कृतिक सोहळा रंगला. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट. शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालय टिटवे येथे गेले 2 दिवस रंगलेल्या विभागीय युवा महोत्सवाची अखेर रंगतदार सांगता झाली. विविध कला प्रकार, सर्जनशीलता आणि उत्साहाच्या बहारदार मेजवानीतून शहीदच्या रंगमंचावर संस्कृतीचे इंद्रधनुष्य फुलले. 11 महाविद्यालयांच्या चुरशीच्या स्पर्धेत शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयाने जनरल चॅम्पियनशिप पटकावून इतिहास रचला, तर उपविजेतेपद पुण्यातील एसएनडीटी Arts and Commerce College for वुमनने मिळवले. विजेत्यांचा गौरव डॉक्टर नितीन प्रभू तेंडुलकर, एसएनडीटी सांस्कृतिक समन्वयक किरण गायकवाड, डीवायएसपी सुवर्णा पत्की व पीएसआय स्वाती यादव यांच्या हस्ते करण्यात आला. अध्यक्षस्थानी वीरपत्नी लक्ष्मीबाई सीताराम पाटील होत्या. या महोत्सवात 350हून अधिक विद्यार्थिनींनी तब्बल 26 कलाप्रकारातून आपल्या कला सादर केल्या. लिटरेचर, थिएटर आणि डान्स या कलाप्रकारात शहीदने चॅम्पियनशिप पटकावत वर्चस्व सिद्ध केले. म्युझिक इव्हेंटमध्ये पीजीएसआर कॉलेज पुणे तर फाईन आर्ट्समध्ये एमकेएसएस कॉलेज रत्नागिरी विजयी ठरले. समन्वयनाची धुरा डॉक्टर नितीन प्रभू तेंडुलकर व किरण गायकवाड यांनी सांभाळली. शहीद महाविद्यालयाचे समन्वयक म्हणून प्राध्यापक अविनाश पालकर यांनी प्रभावी जबाबदारी पार पाडली. डॉक्टर जगन्नाथ पाटील यांच्या मार्गदर्शनातून हा सांस्कृतिक सोहळा स्मरणीय ठरला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राचार्य प्राध्यापक प्रशांत पालकर यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक शुभांगी भारमल व तेजस्विनी परबकर यांनी केले, तर आभार प्राध्यापक दिग्विजय कुंभार यांनी मानले. उपप्राचार्य सागर शेटके, विविध महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, उत्साही विद्यार्थिनींच्या उपस्थितीने महोत्सव स्मरणीय ठरला. संस्कृतीचा रंगतदार जल्लोष, कलांची उत्स्फूर्त अभिव्यक्ती आणि शहीदच्या कर्तृत्वाने नटलेला हा युवा महोत्सव उपस्थितांना अविस्मरणीय अनुभव देऊन गेला. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.